नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण <clears throat> गुंडप्पा राघो यांच्या तळीखेड गावातील निलंग निलंगा तालुक्यातील तळीखेड या गावात आलेलो आहोत आणि या ठिकाणी गुंडप्पा राघो सरांनी Green Planet कंपनीच्या खताचा वापर करून ऊस या पिकावर रिझल्ट घेतलेला आहे.
नमस्कार.
आपण त्यांनाच विचारू की त्यांचे पीक कसं आहे. टोटल क्षेत्र किती आहे आपण?
अं, दोन एकर.
दोन एकर. ऊसाची लावून दोन एकर आहे.
हो.
कधी लावलेली आपण?
एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लावले. आज जर बघितलं तर आठ एकोणतीस ऑगस्ट आहे दोन हजार चोवीस आहे, बरोबर आहे.
हो सर.
ही जात कोणती ऊस?
शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड.
गोल्ड शहाऐंशी झिरो बत्तीस. रोप लावले का तुम्ही कांडी बोडून लावले?
अं, नाही नाही हे अं, कांडी.
कांडी बोडवले, बरं बरं.
हां.
तर याच्यासाठी तुम्ही Green Planet कंपनीच्या खतांचं व्यवस्थापन केले.
हो.
सुरुवातीपासून काय काय केलं आहे आप्पा जरा माहिती सांगा.
अं, ह्याला हे केलं सर, बीज प्रक्रिया बेन.
आता हे हे कांडे जे आहेत हे ज्यावेळेस लावलं त्यावेळेस तुम्ही एस टी ह्या प्रोडक्टमध्ये त्याची हे कांड्या तोडून एस टीच्या लिक्विडमध्ये भरून परत तुम्ही लावलेला आहे, बरोबर.
हां, एस टी. हां. हो.
त्यानंतर दुसरा डो काय केलं तुम्ही?
अं, हे prom, potash आणि भूमपावर.
आता हे आपले जे रासायनिक आपले जे जैविक खत आहेत Green Planet कंपनीचं potash हे वीस टक्क्यामध्ये आहे.
हो. हं.
त्याच्यानंतर भूमी पॉवर हे आपल्या कंपनीचं बारा किलोची बॅग एक एकरला टाकली आणि पन्नास किलोमध्ये organic D A P prom हे वापरलेलं आहे.
हो. हां. prom. हां. हां.
मग असे डोस किती झाले आपण?
दोन.
दोन डोस झालेत.
हं.
म्हणजे सुरुवातीला लावण करते वेळेस एक झाला आणि नंतर ज्यावेळेस माती तुम्ही लावत होता त्यावेळेस एकदा डोस झाला.
लावण. हां, त्यावेळेस. हां.
याला Green Planet कंपनीच्या खतांची फवारणी पण केली आहे तुम्ही.
हां, फवारणी केली.
कोणाकोणाची केली आहे?
ग्रो, नायट्रो आणि ब्लूम.
हां, तिन्ही मिळून केले.
हो.
किती वेळेस केले साधारण?
दोन वेळेस.
दोन वेळेस झालेली आहे. म्हणजे या प्लॉटला तुम्ही कसल्याच केमिकल न वापरता Green Planet कंपनीचे खतं पण टाकले तुम्ही आणि Green Planet कंपनीचं लिक्विड डोसची एक फवारणी पण केली.
हं. हां. हं.
आतापर्यंत जर याचा जर विचार केलात तर हे वापरल्याचा फायदा काय झाला तुम्हाला?
हं. सर, रास केम रासायनिकचा मला ही झालेला आहे सर, म्हणून मी.
म्हणजे तुम्हाला रासायनिक पसंत नाही?
नाही नाही.
हां, कशामुळं?
नाही, जमिनीची पोत खराब होत आहे.
खूप छान, खूप छान.
हां.
हां, आणि दुसरी
आणि आता जमिनीत भुसभुशीत पण आहे आपले खत वापरल्यामुळं.
हां, तर आपण आवटी सरला थोडं रिक्वेस्ट करू की या ठिकाणी जमीन जे आत्ता त्यांनी हे केलं होतं तर साधारण नऊ इंचापर्यंत हातानं उकरलं चाललं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे एवढी जमीन आपली आज भुसभुशीत आहे.
भुसभुशीत आहे. हं.
आज आपल्याकडल्या भागामध्ये जर बघत गेलात आपण तर जमिनीमध्ये कडकपणा येऊ लागला आहे.
हं. कडकपणा.
जर आपण उन्हाळ्यामध्ये नांगरणी केली ट्रॅक्टरनं तर जवळपास दोन महिने लागू लागलेत की शेतामधले जे ढेकळ निघतात त्याची विघटन होत नाही.
हो. हं. होत.
पण आपली जमीन प्रोडक्ट वापरल्यामुळं भुसभुशीत पण झाली.
हं.
आता उ ऊसामध्ये काय फरक वाटतो ते खाली ठेवा वाटलो आपण. ऊसामध्ये काय फरक वाटतो?
ऊसामध्ये खांदीची लांबी जास्त आहे सर.
आता एका ठिकाणी आवटे सर किती आहे तो फुटवा?
एका डोळ्याला पाच फुटवे सर.
हां, हे पाच, हां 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 हा पाच.
एक, दोन, तीन, चार, हा पाचवा.
बर.
तिथंच नाही तर सगळीकडेच असंच आहे, बरोबर आहे.
सगळीकडे असं.
आपण दाखवण्यासाठी काढले. आता साधारण हा सात महिन्याचा ऊस आहे, उन्हाळ्यामधला ऊस आहे.
हम्म.
यावर्षी उन्हाचं प्रमाण खूप भयंकर होतं, खूप भयंकर ऊन होतं यावर्षी आपल्याकडं.
हो होतं सर, होतं. हं.
बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर आपल्याकडं राहायचं.
हां,
त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या ऊसाची जर बघितली तर ग्रोथ खूप
चांगली
चांगली झाली.
चांगली झालेली आहे. कांड्या पण चांगल्या मोठ्या दिसतात, फरक आहे.
हम्म.
हां हं म्हणजे कांडी लांबकी पण आहे.
हम्म.
आता इथं जर बघितलं ना कांडी असं जवळजवळ एक वितीपर्यंतची
हम्म.
गाडी पण आहे सर.
जाडी पण आहे, कांडी पण आहे.
हम्म.
आत्तापर्यंत तुम्ही वापर केलात, इतर शेतकऱ्यांना असं काय रि संदेश सांगाल की तुम्ही जेणेकरून त्यांनी Green Planet कंपनीचे खतं वापरले पाहिजे?
हम्म.
कारण बऱ्याच लोकांना आजही गैरसमज आहे की रासायनिक खतं घातल्यानंतरच शेती होते.
रासायनिक. हम्म.
त्यांना काय संदेश सांगचाल तुम्ही?
संदेश काय सर, आता माझं बघून कमीत कमी एक दहा ते बारा लोक वापर करतात.
तुमच्या गावात?
हां, हम्म.
वा वा, खूप छान. हां, ऊसासाठी.
ऊसासाठी.
बरं बरं बरं, सगळ्याचा चांगला रिझल्ट आहे.
हो सर.
बरं बरं बरं.
हं.
दुसरे शेतकरी वापरा.
<clears throat> मग हे
नाही नाही, वापर ना वापरत आहेत सर बघून सर. मी आपलं जे रिझल्ट बघितले
बरं बरं
अच्छा.
हां,
त्या प्रमाणात त्यांनी वापर करत आहेत.
बरं बरं बरं. तर आपल्या कंपनीचं जे उद्देश आहे विषमुक्त अन्न आणि रसायनमुक्त शेती, याच्यामध्ये तुम्ही Green Planet कंपनीचे खतं वापरून सहकार्य करताय आणि तुम्ही लोकांना पण सांगताय, त्याबद्दल कंपनीकडून तुमचं अभिनंदन.
हम्म. हम्म. हो. हं.
धन्यवाद. नमस्कार.